भाटकी गावच्या हर्षदा शिर्के यांच्या नावाचा दुहेरी शासकीय मानधन आणि पगारावरून जिल्हाभर गाजावाजा असतानाच त्या स्वतः ज्या सार्वजनिक वाचनालयात शिपाई पदावर कार्यरत होत्या त्या सार्वजनिक वाचनालयाचे विश्वस्त दादा धोंडीबा कोडलकर यांनी सार्वजनिक वाचनालयाचा सावळा गोंधळ उघडा पाडला आहे. त्या ठिकाणी असणाऱ्या सार्वजनिक वाचनालयाला वाचनालयाऐवजी शेतात काम करणाऱ्या लोकांच्या घराचं स्वरूप आलं असून याबाबत दादाकोडलकर यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
मी दादाकोडलकर, विश्वस्त, कैलासवासी सुखदेव पाटील सार्वजनिक वाचनालय भाटकी. गेल्या पंचवार्षिकमध्ये माझं नाव विश्वस्त म्हणून होतं. आत्ता त्यांनी काय केले ते काय माहीत नाही. भाटकी गावामध्ये <clears throat> वाचनालय हे फक्त स्वतःच्या घरामध्ये, म्हणजे त्याचा लाभ हा स्वतःचा मुलगा असेल, स्वतःची सून असेल. वाचनालयाचे अध्यक्ष गोरखदादा टिपके आहे आणि त्यांची सून हर्षदा शिर्के ही शिपाई आहे आणि मुलगा अजित शिर्के ही ग्रंथपाल आहे. गावामध्ये वाचनालय कधीच वेळेत पूर्ण म्हणजे कधीच उघडं उघडं नसते. त्याच्यामध्ये आता आता तुम्ही स्वतः बघितलं की गॅस असेल किंवा एक शेतीचं शेती करण्यासाठी एक कुटुंब आणून ठेवलेलं आहे. तर शासनाचा फायदा म्हणजे शासनाकडून जेवढा काय लाभ घेतला गेलेला आहे तर ती लाभ ग्रंथालय म्हणून घेतलेला असेल तर त्याच्यामध्ये गावाचा विकास झाला पाहिजे, गावामधील सर्वसाधारण मुलांचा विकास झाला पाहिजे, ग्रंथालय हे त्या त्या वेळेत उघडं पाहिजे. हे कधीही गोष्ट जाणवलेली नाही. आता इथून पुढे जेवढ्या काही गोष्टी झालेल्या आहेत तर तुम्ही स्वतः शासनाने ह्याच्यामध्ये लक्ष देण्यात यावं. शासन ह्याच्यामध्ये निधी देते, वर्षाट वर्षाला ह्याच्यामध्ये निधी देते, त्या निधीचा योग्य वापर झाला पाहिजे. हे आमच्या गाव कॉलेजची पण मागणी आहे आणि मी स्वतः विश्वस्त असून मलाच काय ह्याच्यातल्या माझ्या गोष्टी माहीत होऊ दिलेल्या नाहीत आजपर्यंत. सतरा ते अठरा रजिस्टर असतात. नवीन पुस्तकाची देवाणघेवाण, नवीन ॲडमिशन किती झाले किंवा किती वाजता वाचनालय चालू असतं, पेपर इथं नसतात, त्यांची वस्तीवर त्यांनी घर बांधल्यामुळे ते पेपर वगैरे सगळं तिकडे घेऊन जातात.
दरवर्षी ऑडिट वगैरे काय होत असेल की याचं?
ते ऑडिट करणारे अधिकारी आणि वाचनालयाचे इथले अंतर्गत अधिकारी या दोघांचं साटलोट असते.
ओके.
म्हणजे ते ज्यावेळेस दहिवडीतून निघतात तिथे डायरेक्ट सांगतात की बाबा आम्ही आता भाटकीला येतोय, दोन तासामध्ये जे काय असेल ते तयार करून ठेवा.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांचं साटलोट असते. मी दोन दिवस झालं जिल्हा ग्रंथालयाला पण कॉन्टॅक्ट करतोय, मी मुंबईला पण मेल केलेला आहे सचिवालयाला.
ओके.
हां,
ज्या शिपाई आहे त्यांचं नाव काय म्हणलं?
शिपाई हर्षदा अजित शिर्के होतं तिचं नाव पहिलं.
ओके.
त्याच्यानंतर मग आता परत त्यांच्या म्हणजे हाताचाच मनाचा कारभार सगळा आहे. म्हणजे नावं बदलायची असतील किंवा काय करायचं असेल त्यांची ती नावं बदलतात, हे करतात. मग आता मी पत्रव्यवहार केलेला आहे सचिवालयाला, त्यांच्यातून आपल्याला पूर्ण माहिती मिळून जाईल.
हं, हं, हं. म्हणजे हे नोंदणी क्रमांक तर महाराष्ट्र शासनावर दिसतोय त्याच्यावर.
हो, महाराष्ट्र शासनाचं चॅरिटी कमिशनरकडे ह्याची नोंदणी राहते.
ओके. आणि मग त्यांच्या अंतर्गत अ, त्यांना पगार वगैरे काय मिळाला असेल की?
हो, पगार वगैरे शासन देतं. एक शिपाई आणि एक ग्रंथपाल या दोन पदासाठी शासन निधी देतं. परत ही वास्तू आहे, या वास्तूला पण भाडं म्हणून दिलं जातं.
ओके.
हां, म्हणजे हे गावाचा वापर झाला पाहिजे. ह्याच्यामध्ये आता बघा तुम्ही, हे कधी चालू म्हणजे नसतेच.
हं.
दोन तीन वर्ष तर ही वाचनालय चालू नाही.
म्हणजे दोन तीन वर्षापासून बंद आहे का?
हो हो.
ठीक.